प्रिय लोकप्रतिनिधींनो, निवडणूक म्हणजे मतांची लढाई. पण मत मिळवायचे असतील तर आधी जनतेचा मूड समजून घ्यावा लागतो आणि तेच काम अचूकतेने करतं Admark Election Management कंपनी, जी घेऊन आली आहे political अनालिसिस सर्वे सेवा. आता PoliticalSurvey अनालिसिस म्हणजे काय? तर मतदारांचा मानसिक कल ओळखणं, भागानुसार अपेक्षा व त्यांची नाराजी जाणून घेणं, नेतृत्वाबद्दल लोकांची प्रतिमा काय आहे ते ओळखणं, विरोधकांची ताकद आणि त्रुटी ओळखणं, बूथनिहाय आकडेवारी व स्वॉट रिपोर्ट. आता याचे फायदे काय? तुम्हाला मिळतो मतदारांचा लाईव्ह फीडबॅक, प्रचारासाठी आखता येते योग्य रणनीती, तुमच्या भाषेत करता येतो थेट मुद्द्यांचा वापर, चुकीचे निर्णय आणि खर्च टाळून होतो अचूक फोकस. मतदारांना वाटतं ह्यांना आमच्याबद्दल खरंच जाणीव आहे. आता अंधारात हात मारण्यापेक्षा मतदारांच्या मनातलं नेमकं जाणून प्रचार करा ॲडमार्कच्या PoliticalSurvey अनालिसिस सोबत. आम्ही आहोत Admark Election Management कंपनी, जिथे डेटा बोलतो आणि निकाल घडतो.